पोचलो इथं उपोषण स्थळी. हो त्या साहेब.
हॅलो.
साहेब जय महाराष्ट्र. साहेब सुरज साळुंके बोलतो, जिल्हाप्रमुख धाराशिव.
हा, अरे ते कोण बसले तिकडे उपोषणाला?
साहेब या ठिकाणी चार आपले धनगर समाजाचे बांधव बसलेत.
अच्छा,
हा आपले कमलाकर दाने म्हणून आहेत, श्याम तेरकर आहेत, बंजाडा बोना, चार लोक बसलेत. आणि साहेब साधारणतः सहावा दिवस आहे त्या लोकांचा आज.
अच्छा, काय त्यांचं म्हणणं आहे?
साहेब मी ते आपण साहेब त्यांच्याशी बोलावं अशी आमची विनंती साहेब त्या लोकांशी.
योगेश केदार मला आता बोलला
जी साहेब, जी जी जी
माझे
जी साहेब, जी
एक बैठक लावा म्हणाला.
हो साहेब.
एक बैठक लावून त्याच्यामधून आपण काय त्याचा मार्ग काढायचा बघू.
साहेब ते आपले उपोषणकर्ते जे आहेत ना ते आपले साहेब बोलायचं म्हणतो आपल्याशी, त्यांच्याशी देऊ साहेब तुम्ही फोन जोडून.
हा हा, द्या द्या.
जय महाराष्ट्र साहेब.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय म्हणताय?
मी आज सहावा दिवस आहे आज माझा उपोषणाचा, आमचा 4 जणांचा. आम्ही धाराशिव समोर कलेक्टर ऑफिस समोर बसलेलो आहोत.
हा हा हा
आमचा धनगर समाजाचा जो STचा प्रश्न आहे तो 70 वर्षापासून जे रेंगाळत पडला आहे साहेब,
हा हा हा
ते आता तुमच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला न्याय द्यावा. तुम्ही देताय, तुम्ही धडपडीचे आहेत मुख्यमंत्री, हे आम्हाला सगळ्या जनतेला माहिती आहे. आमची सोपी सुटसुटीत मागणी आहे. जे खिलारी प्रकरण जे आहे साहेब, त्यांचे जे <clears throat> documents आहेत कास्ट व्हॅलिडिटीचे, ते लातूरचे पण लोक तुमच्याकडे आले होते परवा शिष्टमंडळ.
हा हा हा
तुम्ही 12 तारखेला बसल्यानंतर तुम्ही 5-6 दिवसात काढतो म्हणलं होतं, तुम्ही निकाल देतो त्याच्यावर.
हा हा.
ते महत्त्वाचं आहे त्यासाठी एक. आणि आम्हाला परत प्रमाणपत्र कधी देणार आहे त्या आचारसंहितेच्या अगोदर त्याचं एक लेटर तुमच्या सहीने दिलं कलेक्टरकडे तरी आम्ही हे उपोषण स्थगित करतो. आणि आमचं
नाही, याच्यात एकच आहे, एक मला आता सांगितलं योगेशने पण की एक बैठक घेऊन आपल्या अधिकाऱ्यांच्या सोबत आणि काय काय बाबा त्यात अडचणी आहेत आणि त्या कशा सुटतील त्याच्यावर आपण चर्चा करून घेऊ. काय आपण कुठलेही असं ते आपल्याला कसं कोणाला फसवणूक कोणाची करायची नाही, बरोबर? कोणालाही आपले जे आहे खरं आहे ते तर आपल्याला करायचं.
बर
पण त्या अडचणी काय आहेत आणि त्यातून आपल्याला मार्ग काय, हा आपण एक बैठक घेऊ.
बर
आणि तुम्हाला माहित आहे की बाबा आपण सगळ्यांना न्याय द्यायचा आपला विषय आहे.
बर
सगळ्या समाजाला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे.
बर
त्यामुळे आपण मला वाटतं एक बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये काय अडचणी आहेत आणि काय तोडगा आहे असं करून घेऊ.
बर साहेब, पत्राचं काय होईल का?
नाही नाही, बैठकच आपण त्याच्यामधून काय मुद्दे तुमचे आहेत, त्यातून काय आपल्याला
बरं, हे स्थगित, हो, स्थगित कसं करायचं मग? कोणत्या बेसवर स्थगित करायचं?
अरे मुख्यमंत्री तुम्हाला स्वतः बोलला ना आता फोनवर.
बरं सर, साहेब.
हा, आणि बैठक घेऊ आपण आणि त्याचा आमचा साळुंके त्याचा फॉलोअप घेतील. योगेश आहे इकडं, योगेश केदार, तोही बोलला मी करतो, त्याच्यामध्ये आपण पाठपुरावा आणि बैठक लावून देऊ.
बरं साहेब, बैठक कधी लावायची आणि काय शिष्टमंडळ आमचं कधी कोणत्या तारखेला येईल तुमच्याकडे?
तुम्हाला मी टाइम देतो साळुंकेंच्याकडे,
बरं साहेब, मग आमचं आता ठीक आहे.
साळुंकेंकडे द्या.
हो.
हा, तुम्हाला माहित, हा माहित.